आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. गेल्या चार महिन्यापासून चे देणारा अपंगाचे अनुदान थकले आहे, ते त्वरित वाटप करा, गोरगरिबांना एकवीस हजार रुपयाचे उत्पन्न द्या, अशा विविध मागण्यासाठी बहुजन विकास अभियानाच्या वतीने उपजिल्हाधिकारी तहसीलदार यांना निवेदन देऊन हे अनुदान तात्काळ वाटप नाही झाल्यास प्रचंड असे साष्टांग दंडवत सत्याग्रह केला जाईल असा इशारा देण्यात आला. कारण मागे देखील गेल्या चार महिन्यापूर्वी हे अनुदान थकले होते. त्यावेळेस बहुजन विकास अभियानाने आंदोलन करून सात कोटी पासष्ट लाख रुपये वाटप करण्यास अधिकाऱ्यांना सांगितले होते. मात्र त्यानंतर आजपर्यंत हे अनुदान निराधार अपंगांना दिले गेले नाही. त्यांच्यावर हा अन्याय आहे, हा अन्याय त्वरित दूर करा, अशी मागणी बहुजन विकास अभियानाचे प्रणेते अभियान प्रमुख संजय कुमार, राजकुमार कारभारी, संजय राठोड, अमोल सूर्यवंशी, लक्ष्मण आडे, आकाश पाटील, सुशील कुमार, जकनाळकर अशोक, नागराळकर प्रकाश कांबळे, बब्रुवान वाघमारे, गोरख वाघमारे, गंगाधर शेवाळे, शेख शमशोद्दीन, प्रकाश कांबळे, आकाश पाटील, सुनील पाटील, नरसिंग गुरमे, राजकुमार गाथाडे, नागनाथ मानकरी आदी उपस्थित होते.
अनुदान निराधाराचं अनुदान, अपंगाचं अनुदान निराधाराला न्याय, अपंगाला न्याय, संजय गांधी योजनेचे पैसे, निराधाराचे पैसे, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, निराधाराला न्याय द्या, निराधाराला, अपंगाला, अपंगाला.
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालेच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मान्य करा. मान्य करा. न्याय द्या. न्याय द्या.
त्यावेळेस माननीय तहसीलदार साहेब, माननीय उपजिल्हाधिकारी साहेब आणि त्यावेळेस सात कोटी पासष्ट लाख रुपयाचं निराधाराचं अनुदान वाटप केलं होतं. मात्र त्यानंतर आजपर्यंत निराधार अपंगाला शासनाने देणारं अनुदान आहे ते आजपर्यंत मिळालं नाही. त्यांना अत्यंत हाल अपेक्षा सहन कराव्या लागत आहेत. अहो साहेब, करोडो रुपये खर्च करून संसद भवन गाळतं, मात्र आमच्या गोरगरिबाचे पत्र गाळतं, तुटका मुटका संसार गाळतो, त्याच्याकडे सरकारला बघायची आज गरज वाटत नाही. म्हणजे गोष्ट अत्यंत निंदनीय आहे. आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने शासनाला सांगत आहोत, निराधाराची रक्कम तुम्ही तात्काळ द्या. वेगवेगळ्या योजना करून तुम्ही लोकांची दिशाभूल करण्यापेक्षा आहे त्या योजनेचा लाभ त्या लोकांना द्या. दहा वीस रुपये चार चार महिने थांबावं लागतं, पाच पन्नास रुपये चार चार महिने थांबावं लागतं. अगोदर शासन एक दीड हजार रुपयाचं अनुदान देतं, त्याच्यामध्ये संसार चालतो, निराधार अपंगाच्या गोळ्या पावणे औषध पाणी होतं. मात्र तेही अनुदान गेल्या चार महिन्यापासून स्थगित आहे. ह्याची गांभीर्य दक्षता घ्यायला बहुजन विकास अभियानची मागणी आहे. आम्ही आता बहुजन विकास अभियानच्या वतीने शासनाचं अनुदान तात्काळ वाटप नाही केल्यास साष्टांग दंडवत आंदोलन करणार आहोत. शासनाला दंडवत घेऊन सांगणार आहोत आम्ही, आमच्या तुम्ही व्यथा समजून घ्या. आमचं आंदोलन न्यायिक आंदोलन आहे, आमचं आंदोलन सामाजिक आंदोलन आहे. आमच्या आंदोलनामध्ये राजकारण कधी राहिलं नाही, राहणार नाही. आम्हाला आमदार खासदार व्हायचं नाही, मात्र जनसमाजाच्या भावना आहेत, जनसमाजाचा आदर व्हावा, त्यांच्या माझ्या मागण्या आहेत ते मान्य व्हावा, यासाठी बहुजन विकास अभियान सातत्याने लढत राहणार आहे, लढत राहिलेलं आहे आणि यापुढे लढत राहणार सांगू इच्छितो. जय हिंद.
आमच्या मागण्या एकवीस हजाराचं उत्पन्न निराधाराचं अपंगाचं अनुदान मिळत कसं नाही?
मान्य करा. दिलंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे.
मिळत कसं नाही?
मिळालंच पाहिजे.
जय हिंद.